नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकऱ्यांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय बदल झाला, आज कांद्याचे मार्केट कसे निघाले आहे, 3200 3250 रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा पुढे चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. स्क्रीनवर बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 24 जून 2024 सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 400 नगांची आवक आहे. लाल कांद्याची आवक नाही. उन्हाळ्यासाठी 400 नगातून कांदा आवक अंदाजे 8000 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी 1100, जास्तीत जास्त 3241, सरासरी 3100 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्रीशैल रप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील 24 जून 2024 रोजी 120 कांदा गाड्यांची आवक आहे. 120 कांदा गाड्यांची आवक म्हणजे आवकेत थोडी घट झालेली आहे. भावात नक्की काय बदल होतो आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु एक महत्त्वाची अपडेट अशी आहे, तर या ठिकाणी बघितलं तर 3241 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. आवक या ठिकाणी 1100 आहे, जास्तीचे दर 3241 रुपयापर्यंत चालू आहे. भावात नक्की बदल काय होतोय पुढं आणखीन दुपारच्या सत्रात ते आपले बघणं जगणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत अशा प्रकारच्या कांदा भावासंदर्भातील लाईव्ह अपडेट, कांद्याच्या भावात सुधारणा होती आहे. एकंदरीत पुढील काही दिवसामध्ये आणखीन सुधारणा कांद्याच्या भावात होऊ शकते. थोडी सुधारणा झाल्यानंतर आणखीनच या ठिकाणी शेतकऱ्यांना थोडे चांगले भाव सध्या इतर बाजार समिती नाशिक जिल्ह्यामध्ये भेटतो आहे. लासलगावसह पिंपळगाव बसवंत मार्केट यार्डातील लाईव्ह अपडेट आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. भेटूया आपण. जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटू.